नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा राजीनामा. जिल्ह्याचे व तालुक्याचे नेतृत्व मान्य नसल्यामुळे राजीनामा देण्यात आला. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांची ग्राउंड रिपोर्ट. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अवघ्या दहा वर्षानंतर शिवसेनेचा उमेदवार मिळाला. तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिकांनी सुद्धा जीवाचे रान करून आपली शिवसेना जिवंत राहिली पाहिजे याकरिता उमेदवार गजानन भाऊ लवटे यांची विजयश्री खेचून आणली. फक्त दर्यापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यात आठ मतदारसंघातून फक्त दर्यापूर मतदारसंघातच शिवसेनेचा भगवा फडकवून मशाल पेटली. हे सर्व शक्य झाले ते फक्त दर्यापूर तालुक्यातील शिवसेना पक्षाचे निष्ठावंत व सफल तालुका प्रमुख सुनील पाटील डिके यांच्या नेतृत्वामुळे हे सर्वश्रुत आहे. परंतु नुकत्याच झालेल्या अमरावती जिल्हा व दर्यापूर तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या फेरबदलामध्ये सुनील पाटील डिके व त्यांच्या पदाधिकाऱ्यावर अन्याय झाल्यामुळे तालुक्यातील सर्वच पदाधिकारी व शाखा प्रमुख व शिवसैनिक अत्यंत नाराज झाल्याचे दिसते. ज्या शिवसैनिकांनी पक्ष डुबण्यापासून वाचविला अशाच शिवसैनिकांना डावलल्या जात असल्यामुळे काल दुपारी तीन वाजता दर्यापूर येथील वैभव मंगल कार्यालय येथे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख व असंख्य शिवसैनिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व निष्ठावंत पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवा सेना, शिवसहकार सेना यांनी आपले राजीनामे दिलेत व लवकरच पुढील राजकीय भूमिका ठरवणार असल्याचे काही पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले. राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे: सतीश भाऊ काळे, दर्यापूर तालुका समन्वयक; जमील पटेल, दर्यापूर तालुका उपसमन्वयक; सतीश साखरे, तालुका संघटक; अमोल पाटील गावंडे, तालुका उपसंघटक; योगेश बुंदे, उपतालुका प्रमुख; पंकज रेखे, उपतालुका प्रमुख; प्रवीण वाकोडे, उपतालुका प्रमुख; गणेशराव लाजूरकर, सहकार सेना तालुका प्रमुख; विनोदभाऊ वडदकर, सहकार सेना उपतालुका प्रमुख; भास्करराव धोटे, सहकार सेना उपतालुका प्रमुख; गजानन पाटील, सहकार सेना उपतालुका प्रमुख; बाळासाहेब बगाडे, सहकार सेना उपतालुका प्रमुख; गजानन सिंगणे, सहकार सेना उपतालुका प्रमुख; योगेश मोपारी, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख खल्लार; निखिल गावंडे, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख येवदा; निलेश होले, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख गायवाडी; निलेश बावने, पंचायत समिती सर्कल प्रमुख शिंगणापूर; सतीश देशमुख, पंचायत समिती सर्कल प्रमुख रामतीर्थ; विनोदभाऊ सोनटक्के, पंचायत समिती सर्कल प्रमुख वडनेर गंगाई; संदीप डालके, पंचायत समिती सर्कल प्रमुख येवदा; विजूभाऊ ठाकरे, पंचायत समिती सर्कल प्रमुख पिंपळोद; निलेश उंबरकर, पंचायत समिती सर्कल प्रमुख खल्लार तथा दर्यापूर तालुका प्रसिद्धी प्रमुख मंगेश बोरकर यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून राजीनामे दिलेत. या प्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शरद पाटील वानखडे, विशंभर मार्के यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते मंडळी उपस्थित होती.
ज्या लोकांकडे काहीतरी कॅपॅसिटी आहे, ज्या लोकांच्या समूह तयार करण्याची क्षमता आहे, अशा लोकांना जर तुम्ही या ठिकाणी माझ्या जागेवर बसवलं असतं तर मला त्यात कुठलाच दुःख नाही की यात काँग्रेसचा हात आहे, याच्यात आमदाराचा हात आहे, याच्यात अनेक चुटूर जे जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे लोक तयार झाले आहेत आपल्या तालुक्यात, ज्यांचं काहीच नाही आहे, त्या लोकांचा सुद्धा हात आहे. आणि कुठंतरी एक मोठा वर्ग डावलाचा आणि हे चिल्लर कपाटे इथं बस म्हटलं काँग्रेसनं तिथं बसतील, काँग्रेसनं उठ म्हटलं तिथं उठतील. कारण की तुम्ही जर शहर प्रमुख पाहिला तर हा कोणाच्याही परिचयाचा नाही, हा एक पोस्टमन आहे शहर प्रमुख. याच्या गोष्टी त्याला सांगायच्या, त्याच्या गोष्टी त्याला सांगायच्या, तर मार्केटमध्ये मला नेहमी भेटते आणि तो प्युअर काँग्रेसी आहे. त्याला तुम्ही शहर प्रमुखासारखी मोठी जबाबदारी, उद्या नगरपालिकेचे इलेक्शन आहे आणि मग अशा ठिकाणी जर राजकीय भूमिका नाही आहे कोणाची, तर अशा ठिकाणी राहून मग आपल्याही कार्यकर्त्याचं नुकसान करायचं, आपलंही नुकसान करायचं आणि सर्व पक्षाचं नुकसान करायचं, ही भूमिका ही या ठिकाणी काम करू शकणार नाही. म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना की माझी कोणावर जोरजबरदस्ती नाही की माझ्यासोबत कोणीतरी यावं किंवा माझ्यासाठी समर्थन करावं, ही माझी भूमिकाही नाही आणि हे मी कोणाला म्हणणार पण नाही की आपण सर्वांनी जे भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आपल्या सर्व भा सर्वांच्या भावनाचा आदर व्यक्त करतो.